पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातमधल्या सुरत दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांनी आज सुरत विमानतळाच्या एकीकृत टर्मिनल भवनाचं उद्घाटन केलं. व्यग्र काळात या टर्मिनलची क्षमता राष्ट्रीय 1200 तर आंतरराष्ट्रीय 600 प्रवाशांइतकी आहे. सुरत शहराच्या प्रवेशद्वाराजवळचं हे टर्मिनल असल्यामुळे या टर्मिनलवर सुरत शहराच्या संस्कृतीची आणि वारशाची छाप दिसून येते. पंतप्रधानांनी सुरत डायमंड बोर्सचं देखील लोकार्पण केलं. आंतरराष्ट्रीय हिरे आणि दागिन्यांच्या व्यापारासाठी हे जागतिक पातळीवरचं सर्वाधिक मोठं केंद्र असेल. या केंद्रामुळे हिरे उद्योगाला मोठी चालना मिळणार आहे. या डायमंड बोर्समध्ये custom clearance house, jewellery mall आणि आंतरराष्ट्रीय बँकिंग तसंच सेफ व्हॉल्ट हे महत्त्वाचे भाग असतील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. जागतिक पातळीवर जिथे कुठे हिऱ्यांचा व्यापार होईल तिथे भारतीय डायमंड बोर्सचा उल्लेख केला जाईल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटनपर कार्यक्रमात व्यक्त केला. या केंद्राच्या माध्यमातून हिऱ्यांमधली भारतीय रचना, भारतीय रचनाकार, भारतीय सामुग्री तसंच भारताचं या क्षेत्रात असलेलं सामर्थ्य दिसून येत असल्याचं ते म्हणाले. जगभरात भारताची चर्चा होत असून मेक इन इंडिया उपक्रम एक ब्रँड म्हणून समोर आला असून याचा लाभ या क्षेत्राला नक्कीच होईल, असं देखील पंतप्रधान यावेळी म्हणाले. यानंतर पंतप्रधान एका रोड शोमध्येही सहभागी झाले होते.